हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता नेहमीप्रमाणे आपलं सकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे आणि आता मी इकडं मस्तपैकी मुगाची उसळ करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी छान असे कांदे मी लांब कापून घेतले, कोथिंबीर कापून घेतली आहे आणि एक हिरवी मिरची. तर आता इकडं तडका पण देऊन झाला आहे माझा. मला असं वाटलं व्हिडिओ सुरू आहे आणि व्हिडिओ पॉज होता, <laughs> तर तडका द्यायचं ते व्हिडिओमध्ये घ्यायचं राहून गेलं. तर आता नेहमीप्रमाणे इकडं आपण मस्तपैकी जिरं, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा असं सगळं आणि आपण जे काही आपल्याला मसाले टाकायचे ते सगळे मसाले टाकून छानपैकी परतून घेतलं. आणि मग जी मी आता मुगाची उसळ तिकडं मिठाच्या पाण्यामध्ये उकळायची होती ना, म्हणजे असं थोडी शिजू दिली आणि त्याच्यानंतर ती उसळ आहे ना, म्हणजे सॉरी ते मूग आहेत ना इकडं टाकून घेतले कढईमध्ये आणि ते पण आता छानपैकी परतून घेणार आहे. आणि छान परतून झालं की आता वरतून मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि आपली मुगाची उसळ तयार आहे. आता मुलं पण स्कूलला गेले आणि मला कढी करायची आहे, तर त्याच्यासाठी इकडं तेल घेतलं, त्याच्यात जिरं, राई, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची असं सगळं टाकून घेतलं. थोडासा हिंग आणि हळद पण टाकून घेतलं आणि बेसन पिठामध्ये असं ताक मस्तपैकी छान फेटून घेतलं. त्याच्यानंतर त्या फोडणीमध्ये टाकून दिलं. सगळ्यात शेवटी मीठ घेतलं आणि थोडीशी साखर किंवा गूळ असं टाकून त्याला आता म्हणजे असं उकळी येईपर्यंत चमचा मी हलवत राहिली. आणि पा आपल्या गार्डनमधले फुलं तर तुमचे दादा तोडून आणलेत आज, त्यांना खूप छान वाटत होतं, किती मस्त फुलं आलेत म्हणे गार्डनमध्ये असं म्हटलं मी रोजच तोडते. शेवटी आता कोथिंबीर टाकली वरतून मस्त आणि आता पोळ्या करून घेत आहे. आणि काही ताईंची कमेंट पण होती की पोळींसाठीची रेसिपी शेअर कर, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये केव्हा तरी मी पोळ्या कशा बनवायच्या तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि मला मार्केटमध्ये जायचं होतं, थोडंसं काम होतं, थोडंसं म्हणजे मला लाडकी बहीणचा फॉर्म भरायचा होता आणि म्हटलं खूप जणांचे पैसे येऊन गेलेले आहेत, तर गव्हर्मेंटने एवढी आपल्याला हे दिलेली म्हटलं तर कशाला संधीचा फायदा घ्यायलाच पाहिजे. त्याच्यासाठी मग जायचं होतं मला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आणि त्याच्यासाठी मला पासपोर्ट फोटो पण लागणार होते आणि त्याच्यासाठी आज गावात जायचं होतं. तर आता इकडं आधी चहा ठेवून घेतला पप्पांचा मम्मींचा, आता तो देऊन येते. त्याच्यानंतर किचन ओटा आवरून घेईल आणि भांडे मग आल्यानंतर वगैरे मग मी आवरून घेणार आहे.
तर आता स्किन केअर राहिलं होतं माझं, टोनर मी चेहऱ्यावर अप्लाय करून घेतलं आणि थोडंसं ते चेहऱ्यामध्ये मश होऊ द्यायचं आणि मग त्याच्यानंतर घेतलं आता हे मॉइश्चरायझर आपलं इमोलीचं आणि सनस्क्रीनसुद्धा लावून घेणार आहे आज, कारण बाहेर जाणार आहे त्याच्यासाठी. आणि पा साडी पण चेंज करून घेतली, का बरं कारण ती आधी घातलेली ना ब्ल्यू कलरची साडी होती आणि माझे आधीचे जे फोटो आहेत ना ते ब्ल्यू कलरच्या साडीवरचेच होते आणि ब्ल्यू वगैरे साडी, ब्ल्यू किंवा ब्लॅक साडी असते किंवा डार्क कलरची साडी वगैरे असतं ना, तर त्याच्यावर असे पासपोर्ट फोटो चालत नाही. म्हणून मग मी माझ्याकडे ते फोटो आहेत पण ते ब्ल्यू साडीवर आहे आणि मग त्याच्यावर सही केली की ती दिसत नाही ना, तर त्याच्यासाठी मग आता हे दुसरे फोटो काढायचे आहेत. आणि पा मस्तपैकी आयब्रो फिलअप करून घेतले मी. मी मेकअप वगैरे काहीच करत नाही रोज, फक्त आयब्रो आणि थोडीशी लाईट लिपस्टिक असं एवढंच माझं असतं आणि स्किन केअर रुटीन असतं. आणि आज आहे ना केस पण धुतले होते, तर एवढं सक सकाळचे जे असतात ना पाच दहा मिनिटं तेवढे मी स्वतःसाठी देत असते. केस वगैरे विंचरायला नसतो वेळ मिळत बऱ्याच वेळेला, पण मग एवढं स्किन केअर वगैरे मी रोजच्या रोज करत असते. हां, फक्त काय होतं मग की एखाद वेळेला मी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केल्या केल्या स्किन केअर करते किंवा मग बऱ्याच वेळेला सगळे कामं वगैरे झाल्यावर मग स्किन केअरला वेळ मिळतो, असं होत असतं म्हणजे. पण आपण तसं नाही करायला पाहिजे, आपण कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजे आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये पण. तर ठीक आहे, आता इकडं आली पहा मी पासपोर्ट फोटो काढण्याच्या ठिकाणी, म्हटलं चला इथं पण साईडला मोबाईल ठेवून दिला कोपऱ्यामध्ये. आणि अर्जंट पासपोर्ट मला घ्यायचे होते, म्हणजे त्यांनी मला दिले ते पन्नास रुपयांमध्ये बारा असे. तर चला आता झालं आहे पासपोर्ट फोटो काढून आणि एकदा पाहून घेतलं की व्यवस्थित आला आहे का नाही असं म्हटलं. मग तिथंच थांबली जरा वेळ आणि त्याच्यानंतर मग यांच्या ऑफिसमध्ये जायचं होतं आणि तिथंच मग एकजण लाडकी बहीणचा फॉर्म माझा भरून देणार होतं. तर यांच्या ऑफिसमध्ये गेली आणि त्यांचं ना आता ऑफिस ते दुसऱ्या जागेवर शिफ्ट झालं आहे, म्हणजे नवीन ऑफिस बनलेलं आहे आता. आणि बरेच जण विचारतात तुमच्यापैकी की दादा काय करतात काय करतात, तर ते एच डी एफ सी बँकेमध्ये मॅनेजर आहेत आणि तिथंच गेलेली होती मी. तर आता घरी आली आणि जेवण वगैरे केलं. साधारण मला दोन वाजून गेले होते घरी यायला, मुलं पण येऊन गेले होते स्कूलमधून, मग त्यांना जेवायला वाढलं आणि त्याच्यानंतर मग मी तेव्हाची पार्लरमध्येच होती. आणि आता इकडं ह्या आयब्रोज कटिंग वगैरे असं चालू होतं. आणि काही ताईंच्या कमेंट आहेत की कटिंगसाठी पण तू व्हिडिओ शेअर कर, तर जेव्हा केव्हा शक्य झालं तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत कटिंगसाठीचे व्हिडिओ पण मी शेअर करेलच. आता ह्या ताईंचं क्लीनअप होतं.
आणि इकडं ह्या ताईंचं ज्यांचं क्लीनअप चालू आहे ना, त्यांचं काय झालं माहिती, त्यांनी एक सिंदूर पेन्सिल घेतलेली होती आणि तीच पेन्सिल ते टिकली म्हणून आपल्या कपाळावर आपण लावतो तिथं लावत होत्या. आणि माझं पहिलं क्लिन्झिंग झालं, स्क्रब झालं, तोपर्यंतसुद्धा त्यांची ती टिकली निघाली नाही. म्हणजे किती कलर असेल त्याच्यामध्ये तुम्ही विचार करा. आणि त्यांनी ना तिथं जिथं टिकली लावतो तिथं लावलेलं होतं ना, तिथं असं सुजून गेलेलं होतं त्यांचंवालं, थोडंसं असं गाठ आल्यासारखं झालेलं होतं आणि तरी ते वापरत होत्या. मग मी त्यांना सांगितलं की ते वापरू नका म्हटलं, कारण आता एवढं झालेलं आहे, पुढे आणखीन काय सांगता येतं, तुमच्या कपाळावर काहीतरी साईड इफेक्ट, जखम वगैरे होऊ शकते असं म्हणून. कारण बऱ्याचदा आहे ना आपण असं थोडं स्वस्तातलं किंवा मग एक्सपायर झालेले प्रोडक्ट आपण घेतो, तर मग तेवढं लक्ष द्यायला पाहिजे असं त्यांना म्हटलं, ते आता वापरू नका. आणि हे सोडून अजून ब-, बरेच पार्लरमध्ये क्लायंट चालू होते, पण बाकीचे काही नाही म्हटले व्हिडिओ घेण्यासाठी. तर ज्यांनी हो म्हटलं त्यांचाच मी घेतला फक्त.
हॅलो, तर आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि मी तिकडं गावातून आली, मार्केटमधून लाडकी बहीणचा फॉर्म भरण्यासाठी गेली होती आणि तुम्हाला दाखवलं की पासपोर्ट फोटो वगैरे पण काढायचे होते, ते कामं होते. आणि त्याच्यानंतर घरी आली आणि तेव्हापासून पार्लरमध्ये होती. तर आता मी पार्लरमधून इकडे आली आणि भांडे राहिले होते माझे धुवायचे, तर मग मम्मींनी धुवून घेतले आज भांडे. आणि आता चहा ठेवला आहे मी, मस्त आता चहा घेते. आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण माझे दाखवण्याची खूप इच्छा झाली, म्हणून म्हटलं जरा सूर्याची किरणं खूप सुंदर वाटत आहेत. आणि केव्हाची पार्लरमध्ये होती ना, तर आता इकडं आल्यानंतर थोडं रिलीफ वाटतंय मस्त. तर मी तुम्हाला दाखवते, हे पहा तुम्ही किती सुंदर वाटतंय ते सूर्य, असं म्हणजे सूर्यास्त होतोय आणि हळूहळू ते किरण असे. वाव.
हाय.
हाय केशव, पक पक्षी पण उडतायत मस्त. केशव, ही ड्रॉइंग काढशील ना बेटा तू अशी सूर्यास्ताची?
ओके.
हां
फक्त ना मला तिचा रिफ्लेक्स सापडायला पाहिजे, रिफ्लेक्स.
बरं चल मग. आणि मम्मी पप्पांना तिकडे चहा दिला आहे त्यांचा, आता मी पण हा माझा चहा मस्त घेते. <laughs> आणि पा फुलं किती मस्त डोलतायत. इकडं आल्यानंतर आहे ना सगळा थकवा निघून जातो आमचा. कभी तुझे नूर नूर कहता है, कभी मैं होर होर कहता हूँ.
कपडे दुपारचे धुवून झाले होते, पण पार्लरमध्ये असल्यामुळे कपडे पण टाकले गेले नाही. आणि इकडे कृष्णा म्हणत होती माझी चार्जिंग करून दे म्हणे मम्मी.
सिरियस कट्टी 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 कट्टी.
कृष्णाला आणि मला सोबत बघून लगेच केशव म्हणे मला नाही घेत म्हणे जवळ, कट्टी म्हणे जा. <laughs>
हा एक आणि हा एक.
पण आहे ना, हा पण आहे इकडे.
हं.
पण आहे ना, ते काल
अजून एक.
कच्चाच पडून गेला काल छोटासा.
कुठे?
हो ना गं, वेस्ट होऊन गेला ना तो.
बाई गं, एवढा मोठा मस्त रसेल.
ही पण इकडे पण कढीपत्ता लावलाय आपण. हा इकडे कढीपत्ता आणि इकडे हे केळी आहे.
हा काहीच नाही तो तुझा. केळीचं क्या हो गेले?
आणि हे माहिती काय?
लिंबू.
नाही, संत्री.
हो, एवढी मोठी होऊन गेली माझी संत्री. हो, बापरे, मला हक करू वाटत होतं पण ते काढून मला हक करून टाकतील.
आणि डाळिंब आहे इकडं. हे इकडं डाळिंब आहे. आणि नेक्स्ट टाइम पूर्ण गार्डनची टूर करेल केव्हा तरी. चला आता घरात. आणि हे इकडे दोघं जण खेळून राहिले आता. सिम्बा, श्लोक, हाय. ए श्लोक,
चंद्र जर पाहिला ना हाळे.
इकडं मम्मी वाती करताय. मम्मी किती वाती झाल्या?
दोनशे एकावन्न.
दोनशे एक्कावन्न झाल्या.
दोनशे एकावन्न.
आता संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही मस्त बसलो इकडं जरा वेळ. दाखवा तुमच्या वाती केलेल्या.
तिथं ठेवलेलं आहे वरती, वरती ठेवलंय.
आणि हे मुलं खेळताय इकडं छान.
तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि भेटूया आणखीन पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.